पावसा रे पावसा रे मला पावसाचे रंग बनू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरू दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे. पंटी ग पंटी ग मला दिवा होऊन जळू दे. पंटी ग पंटी ग मला दिवा होऊन जळू जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंकालांना वाटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंकालांना वाटू दे. पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे. ना नाचण्या गाण्यासाठी सर्वांना आभाळ माया मिळू दे. नाचण्या गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे.
पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप म्हणून कोसू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप म्हणून कोसू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरू दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पण ती ग पण ती ग मला दिवा म्हणून जळू दे. पण ती ग पण ती ग मला दिवा म्हणून जळू दे. गरिबांच्या झोपडीत मला उजेड नेऊ दे. गरिबांच्या झोपडीत मला उजेड नेऊ दे. पक्षा रे पक्षा रे मला पंखाने चोच फुटू दे. पक्षा रे पक्षा रे मला पंखाने चोच फुटू दे. चोचेतून फळे घेऊन भुके कंगालांना वाटू दे. चोचेतून फळे घेऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी ग मला बागेत जाऊ दे. परी ग परी ग मला बागेत जाऊ दे. सर्वांना नाचण्या गाण्यासाठी आभाळ माया मिळू दे. सर्वांना नाचण्या गाण्यासाठी आभाळ माया मिळू दे.